संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखीचे नाशिकमध्ये उत्साहात स्वागत. नाशिक संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखीचे आगमन 12 जून रोजी सकाळी नाशिक शहरात झाल्यानंतर शहरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले. पालखीचे स्वागत विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम आणि नाशिक महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांनी अत्यंत श्रद्धेने आणि भक्तिभावाने केले. यावेळी त्यांनी पालखीचे दर्शन घेतले आणि उपस्थित वारकऱ्यांमध्ये सामील होऊन टाळ वाजवत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. रामकृष्ण हरी जय हरी विठ्ठल माऊली च्या गजरात जिल्हाधिकारी जलज शर्मा व आयुक्त मनीषा खत्री यांनी भावपूर्ण वातावरणात वारीत सहभागी होत पालखी पंढरपूरकडे प्रस्थान करताना साक्षीदार ठरले. या पालखी सोहळ्यात नाशिक महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यामध्ये अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, उपायुक्त लक्ष्मीकांत साताळकर, नितीन पवार, शहर अभियंता संजय अग्रवाल, कार्यकारी अभियंता सचिन जाधव, नितीन पाटील, संदेश शिंदे, नितीन राजपूत, गणेश मेदड, रवी बागुल, प्रशांत बोरसे आणि जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद आदींचा समावेश होता. शहरात झालेल्या या पालखी सोहळ्यामुळे भक्ती, अनुशासन आणि संस्कृतीचा संगम अनुभवायला मिळाला. पालखीच्या स्वागतासाठी मार्गावर आकर्षक सजावट, रांगोळ्या आणि फुलांची आरास करण्यात आली होती. सर्वच नागरिकांनी मनपूर्वक या सोहळ्यात सहभाग नोंदवला आणि वारीचे स्वागत करत आपली आध्यात्मिक नाळ जपली.